नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहे खरडा बटर चिकन. त्याच्यासाठी साहित्य घेतलेले: धने 2 चमचे, तीळ 1.5 चमचा, जिरे 1 चमचा, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर. आता हे सर्व मी मिक्सरला बारीक करून घेते. आता मसाला वाटून झालेला आहे. तेल ओतून घेते थोडं आणि बटर. मेल्ट झालेलं बटर आहे. आता गरम होऊन देते. वाटून घेतलेला मसाला तो सर्व टाकून घेते. आता भाजून घेऊया. आता मसाला भाजून झालेला आहे. ही हिरवी मिरची आणि लसूणचा बारीक करून घेतलेली पेस्ट आहे, हे टाकून घेते. आता ही पण परतून घेते. हळद टाकून घेते. आता याच्यामध्ये चिकन शिजवून घेतलेलं मी टाकून घेते. आणि आता हे 1-1.5 चमचा पाणी टाकून घेते याच्यात आणि आता सर्व हे मिक्स करून घेते. मीठ टाकून घेते. आधी पण मी शिजवताना मीठ टाकलेलं आहे त्याप्रमाणे. आता सर्व मिक्स करून घेते. आता ह्याला मी 5 मिनटं बारीक गॅसवरती शिजवून घेते. आपलं चिकन तिकडे 10 मिनटं शिजतंय, तोपर्यंत ही रश्श्यासाठी मसाला करून घेते. खोबरं, कोथिंबीर, कांदा भाजून घेतलेला आहे, लसूण, आलं आणि इकडे धने, जिरे आणि तीळ. आता हे सर्व मिक्सरला बारीक करून घेते. आता चिकनचा रस्सा बनवून घेते. पातेलं ठेवले, तेल ओतून घेते.
2 चमचे तेल ओतून घेतले. आता एक करून घेतलेलं वाटण. आता हे भाजून घेते 2 मिनिटांनी, चांगलं परतून घेते. आता मसाला भाजून घेतलेला आहे. आता हा काळा मसाला तो टाकून घेते. आपण आता परतून घेते. मसाला परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये चिकन टाकून घेते. अशा प्रकारे रस्सा झालेला आहे. आता याच्यात मीठ टाकून घेते चवीप्रमाणे. आता याला उकळी आणून देते. अशा प्रकारे आपलं चिकन खर्डा पण तयार आहे इकडं. आता तिकडे भाजीला उकळी आलेली आहे रश्श्याला. इथं मी अर्धा चमचा येसूर मसाला घेतलेला आहे. ह्याचा व्हिडिओ मी नंतर एकदा टाकेन. आता हे पाणी ओतून मिक्स करून घेते. आता या उकळीमध्ये ओतून घेते आणि टेस्ट खूप छान येते. आता याला असं मिक्स करून घेतलं. आता एक 5 मिनटं मी कालवून शिजून दिलेलं आहे. आता याच्यात कोथिंबीर टाकून देते. कसा कट आलेला आहे. अशा प्रकारे आपले चिकन खर्डा आणि चिकन रस्सा तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.